माढा तालुक्यातील कुर्डू गावातील अवैध मुरुम उत्खनन प्रकरणात थरारक वळण जात आहे. गावचे माजी उपसरपंच अण्णा ढाणे यांनी खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्यावर सोलापूरचे वाल्मिक कराड म्हणून 15 ते 17 खुनांचा गंभीर आरोप केला आहे. गुन्हा मागे घेण्यासाठी शुक्रवारी गाव बंद ठेवण्यात आला असताना ढाणे यांनी मोहिते पाटील यांच्यावर मित्राच्या सुपारी खुनाचा देखील आरोप केला आहे.
माढा तालुक्यातील कुर्डू गावात अवैध मुरूम उत्खननाच्या प्रकरणाने राजकीय वाद चांगलाच तापलाय. या प्रकरणी गुन्हा दाखल असलेले गावचे माजी सरपंच अण्णा ढाणे यांनी थेट माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्यावर गंभीर आरोप केलेत. ढाणे यांच्यामध्ये मोहिते पाटील हे सोलापूर जिल्ह्याचे वाल्मिक कराड आहेत, ज्यांनी अकलूजमध्ये 15 ते 17 खून केले आहेत. याशिवाय त्यांच्या मित्राची देखील सुपारी देऊन खून केल्याचा आरोप ढाणे यांनी केला आहे, ज्यामुळे हे प्रकरण आता वेगळ्या वळणावर आले. आज गुन्हा मागे घेण्यासाठी कुर्डू गावात संपूर्ण बंद पाळण्यात आला, ज्यात ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात भाग घेतला. खासदार मोहिते पाटील यांनी मात्र या अवैध उत्खननाचा मुद्दा दिल्लीत केंद्रीय वन मंत्रालयाकडे उपस्थित केलाय. सखोल चौकशीची मागणी केली आहे. वन विभागाच्या जमिनीवर बेकायदेशीर मुरूम उपसा होत असल्याचा दावा करत मोहिते पाटील यांनी कुर्डूतील परिस्थिती बीडपेक्षाही गंभीर असल्याचे सांगितले. हे आरोप आणि वाद यामुळे सोलापूर जिल्ह्यातील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय.
धैर्यशील मोहिते पाटील अकलूजचा वाल्मिक कराड आहेत का नाही, त्या अकलूजच्या बी जनतेची बाईट घ्या. त्या तिथले जे खून झालेले मी सांगतोय, ते दादा तांबोळी हा माझा जनावराचा बाजारातला मित्र आहे. मी गाईचा व्यापार करतो, मी बाजार करतो आणि दादा तांबोळी हा तिथला माझा गायांचा व्यापारी जोडीदार आहे. आणि त्या जोडीदाराचा खून करण्यासाठी धैर्यशील मोहिते पाटलांनी पहिल्यांदा त्या आजबे नावाच्या याला सुपारी दिली होती. त्याच्या माध्यमातून त्या दादा तांबोळीचा खून केला. त्याच्यानंतर त्या आजबे पुन्हा त्याला काहीतरी माझं नाव पुढे आणल म्हणून त्या आजबेचा खून करताना पुन्हा दुसऱ्यांना केला. तिथं सागर मोहिते बारामतीच्या बाजारात आम्ही होतो लाईव्हला, तो घटनास्थळाला नसताना त्याच्यासारख्यावरती मोक्कासारखा गुन्हा त्या ठिकाणी ह्या धैर्यशील मोहिते पाटलांना लावला. का तर त्या आजबेचा खून करताना ही पुढं आपलं काहीतरी नाव येईल, मग त्या आजबेचा खून केला. आजबेचा खून करत असताना परत एक देवकर नावाचा मुलगा आहे तिथला, वडर समाजाचा आहे तो, त्याचाही खून तिथं झाला. त्या सगळ्या खुनाची सिरियल जी झाली ना अकलूजमध्ये, ती 1, 2, 3 खुनाची सिरियल नाही. तिथं खून जवळपास 16-17 खून झालेले आहेत ते तरुण पोरांचे. आणि ते सगळे 16-17 खून जे आहेत ना, त्याची सिरियल अकलूजमध्ये धैर्यशील मोहिते पाटलांनी लावलेली आहे. ही धाकता तिथली आहे. खऱ्या अर्थानं तो वाल्मिक कराड आहे. या सोलापूर जिल्ह्याचाच म्हणलं तर वावगं ठरणार नाही.